कृष्ण करो जजमान प्रभु तुम कृष्ण करो जजमान. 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 जाकी कीरत वेद बखानत साकी देत पुराण. जाकी कीरत वेद बखानत साखी देत पुराण. हो साखी देत पुराण. प्रभु तुम कृष्ण कर जजमान प्रभु तुम कृष्ण करो जजमान. कृष्ण करो जजमान प्रभु तुम कृष्ण करो जजमान. तुम्ही हे वेगवेगळ्या पद्धतीनं गाऊ शकता. आलं का लक्षात? हे हे बा, हे बी ताल धरून तुम्ही चालू शकता. कृष्ण करो जजमान प्रभु तुम कृष्ण करो जजमान. कृष्ण करो जजमान प्रभु तुम कृष्ण करो जजमान. आता पहिले चरण कसं म्हणलं म्हणलं ते पहा. जाकी कीरत वेद बखानत साखी देत पुराण. जाकी कीरत वेद बखानत साखी देत पुराण. साखी देत पुराण प्रभु तुम कृष्ण करो जजमान. कृष्ण करो जजमान प्रभु तुम कृष्ण करो जजमान.
मोर मुकुट पीतांबर शोभत कुंडल झलकत कान. मोर मुकुट पीतांबर शोभत कुंडल झलकत कान. प्रभू कुंडल झलकत कान, कुंडल झलकत कान. प्रभु तुम कृष्ण करो जजमान, कृष्ण करो जजमान. प्रभु तुम कृष्ण करो जजमान, कृष्ण करो जजमान. प्रभु तुम कृष्ण करो जजमान. मीरा के प्रभु गिरिधर नागर दे दर्शन को दान. मीरा के प्रभु गिरिधर नागर दे दर्शन को दान, दे दर्शन को दान. प्रभु तुम कृष्ण दान, दे दर्शन को दान. प्रभु तुम कृष्ण करो जजमान, कृष्ण करो जजमान. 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 प्रभु तुम कृष्ण करो जजमान, कृष्ण करो आन. प्रभु तुम कृष्ण करो जजमान, कृष्ण करो जजमान. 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 प्रभु तुम कृष्ण करो जजमान. अतिशय उत्कृष्ट अशी मीराबाईंची, संत मीराबाईंची गवळण आहे. पहा, करुणा या गवळणीतून दिसून येते आणि ती करुणा करुणा रस वापरून कृष्ण कन्हैयाचं वर्णन केलं. जो संत मीराबाई नव्हे नव्हे प्रत्येक संताच्या मनातील प्रत्येक संताच्या, माझ्या प्रत्येक वारकऱ्याच्या मनातील जो पांडुरंग आहे तो हुबेहूब या गवळणीतून वर्णन केलेलं आहे. गवळणीला राग अतिशय सोपा आणि पायी दिंडी वारीमध्ये म्हणता येईल. नवे नवे कोणत्याही वारकरी स्त्री असो पुरुष असो त्यांना हा म्हणता येईल असा भैरव थाटातील भैरव राग मी तुम्हाला सांगितला. या भैरव रागामध्ये लक्षात ठेवा, सा रे रे कोमल असो, लक्षात ठेवा. पुन्हा ग, सा रे ग म ध, सा रे ग म प ध नि सा. रे कोमल, ध कोमल आणि नि शुद्ध असो. फक्त आता भैरव थाटाची तुम्हाला फार तर मी वाजवून दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पहा, सा शुद्ध षड्ज म्हणतात त्याला. सा रे हरे कोमल आहे, ग शुद्ध आहे, म प ध कोमल आहे, नी सा सा नी ध प म ग रे सा नी रे सा नी रे सा. म्हणजे भैरव थाट आणि भैरव राग हे लक्षात आलं तुमच्या. असं तुम्ही वाजवूनही म्हणू शकता.
सुरुवात करताना इथूनच करायची, लक्षात ठेवा. कृष्ण करी कृष्ण करो जजमान, कृष्ण करो जज जजमान, प्रभु तुम कृष्ण करो जजमान, कृष्ण करो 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 जजमान, प्रभु तुम कृष्ण करो जजमान, प्रभु तुम असे म्हणू शकतो. प्रभु तुम कृष्ण करो जजमान, प्रभु तुम कृष्ण करो जजमान, कृष्ण करो जजमान, प्रभु तुम कृष्ण करो जजमान. कसंही गाऊ शकता. उत्कृष्ट राग आहे आणि ज्यांना आवडते त्यांनी मी फक्त भावयुक्त गायन शिकवतो. कुठल्याही पद्धतीचा तो राग संपूर्ण संपूर्ण आहे, षाडव षाडव जातीचा आहे का अवडव अवडव जातीचा आहे किंवा अवडव षाडव जातीचा आहे, त्याच्याशी देणं घेणं नाही. गिरिधरी लाल तो भाव का भूका, राग कला नाही जानत तुका. तेच तुकोबारायांची संप्रदायाची परंपरा. आम्ही जगद्गुरु तुकोबारायांना देव मानणारी माणसं. आमच्यासाठी पांडुरंग नंतर देव, परंतु प्रथम रेगे रूपाला ज्यांनी आम्हाला लावलं मानसिक समाधान ज्या संतांमुळे मिळालं. आलं का लक्षात? सर्व संत काही दुजाभाव मनामध्ये न ठेवता पूर्ण समर्पित झालो झालेलो आहे, लक्षात ठेवा. आणि हे भावयुक्त राग कोणता गाता ह्याला महत्व नाही, तुम्ही काहीही म्हणा परंतु गात्यातलं म्हणा. आलं का लक्षात? मीराबाईंची गवळण आहे आणि गात्यातली गवळण मी अगोदरच बोलून गेलो. तर जो गवळणी संग्रह आहे मीराबाईंचा, त्यांच्यामधील ही गवळण आहे. आणि आई आमची आणखीन बी ही गवळण म्हणते. नव्याण्णव वर्ष पूर्ण झाली बघा. आता शतक म्हणजे शंभराव्या वर्षामध्ये माझ्या आईचं पदार्पण झालं. आलं का लक्षात? गेल्या वर्षी म्हणजे अठ्ठ्याण्णवावं पूर्ण होऊन नव्याण्णवावं चालू झालं होतं. आता यावर्षी एक सहा, पूर्वीच्या जन्म तारखा अशा होत्या, त्या तारखेवरून शंभर वर्ष शंभरा वर्ष माझ्या आईला सुरू झालं. ते आणखीन सुद्धा आम्हाला म्हणायला ऐकत नाही. ध्यानात आलं. तिचा अभंग टाकतो मी कधीतरी वेळ मिळाल्यानंतर या चॅनलवर. आणखीन एक मागल्या आठवड्यातच म्हणलेला अभंग वेळ मिळाल्यानंतर टाकतो. आणखीन तसाच करतो. पेटीतनं आवाज सुद्धा बाहेर निघत नाही. नवे नवे आम्हाला पेटीची गरजच भासत नाही जेव्हा आमची आई गायन करायला सुरुवात करते तेव्हा, कारण ते सूर, तो भाव, ते आमच्यावर संस्कार झाले, वडिलांचे संस्कार, आजोबांचे संस्कार झाले. पूर्ण पिलीवमध्ये भैस कुटुंब म्हणलं की वारकरी संप्रदाय फक्त तुम्हाला. आमचं घर आढळलं, बाकीचे न बोललेलं आपलं चांगलं असतं. आपलंच कौतुक आपण तोंडाने करू नये. पहा, सर्वांना आवडणारी संत मीराबाईंची पाठीमागं मी संत कान्होपात्रेचा अभंग चॅनलवरती अपलोड केला. संत जनाबाईंचे अभंग, मी सर्व संतांचे अभंग, मात्र गात्यातील, गात्याच्या बाहेरचं नसतं. ओके. रामकृष्ण हरी, विठ्ठल केशव.